ब्राह्मण समजून लग्न केलं आणि तरुणी मुस्लिम निघाली. Indoreच्या Gandhi Nagar पोलीस ठाणे क्षेत्रातील Hingonia Khurd गावातील एका तरुणानं एका तरुणाला वीस हजार रुपये दिले आणि लग्न जमवलं. पण अचानक जेव्हा लग्न होतं तेव्हा मुलीचा अपघात झाल्याचं कारण सांगून लग्न थांबवलं. नंतर त्याच तरुणानं Komal Pathan आणि Neha नावाच्या दोन मुलींची ओळख कुटुंबियाशी करून दिली. कोमलने तब्बल अडीच लाख रुपये घेतले आणि एक मुलगी दाखवली. नाव सांगितलं Nikita, जात सांगितली ब्राह्मण आणि अविवाहित असल्याचं देखील सांगितलं. पैसे घेतल्यानंतर त्या मुलीशी त्या तरुणाचं लग्न लावून देण्यात आलं. लग्न झाल्यानंतर काही दिवसातच अचानकपणे त्या मुलीच्या तोंडून अल्लाह कसम से हे शब्द निघाले आणि भांडाफोड झाला आणि समजलं की ती मुलगी मुस्लिम धर्माची आहे. त्यानंतर तिनं आपलं खरं नाव Nikita नसून नाझिया असल्याचं सांगितलं. म्हणजे निकिताची नाझिया कशी झाली यावरच कुटुंबीय आश्चर्यचकित झालं. चौकशी केली असताना तरुणी विवाहित होती आणि तिचं पाच वर्षाचं मूल होतं हे देखील उघड झालं. काही दिवसानंतर ती घरातील सगळे पैसे घेऊन फरार देखील झाली. या सगळ्या फसवणुकीनंतर पीडित तरुणाने आता पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. पोलीस तपास करतायत.